नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आज आम्ही शेती, कृषी आणि काही जळगाव महानगराच्या वेगवेगळ्या प्रश्नासंदर्भामध्ये बैठक त्या ठिकाणी घेतो आहे. आज केळी उत्पादक शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून जो पाठपुरावा मागच्या 2 वर्षापासून सुरू होता, त्या केळी पीक विम्याच्या जवळजवळ 10,600 शेतकऱ्यांचं क्षेत्र कमी आणि जास्त म्हणून त्यांना त्या ठिकाणी फेटाळलं गेलं होतं. आपण कंपनी आणि कृषी विभागाला सूचना दिल्या होत्या की आमचं क्षेत्र कमी जास्त असू शकतं, त्याची खात्री करा. ज्याची लागवड नसेल त्याला देऊ नका, पण कमी जास्त क्षेत्र असेल तुम्ही त्याला नाकारू शकत नाही. आणि अशा 10,600 शेतकऱ्यांना केळी पीक विमा मंजूर झाला असून त्यांचे 55 ते 60 कोटी रुपये आता खात्यावर पडण्यास आज सुरुवात झाली आहे. त्यामुळे 10,500 शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळतोय. आणि शिवसेना म्हणून पुढचा आता शेवटचा टप्पा आपला राहिलेला आहे की 6,700 शेतकऱ्यांना की ज्यांना लागवड नाही म्हणून यांनी पीक विम्याची प्रीमियम सरकारने जमा करायला सांगितलं कंपनीकडनं. आपण आता कृषी सचिवांकडे प्रस्ताव पाठवला आहे की तो प्रीमियम परत द्या कंपनीला. आणि या मंत्र्यांना आपण सूचना करतोय की आता तुम्ही त्याचा वाटा राज्याचा द्या, केंद्राचा वाटा येईल आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल. त्यामुळे आम्ही शिवसेना सकारात्मक आंदोलन त्या ठिकाणी उभारणार आहोत, पण राहिलेल्या 7,000 शेतकऱ्यांना देखील न्याय मिळवल्याशिवाय शिवसेना शांत बसणार नाही, हा निर्धार आम्ही आज त्या ठिकाणी केला आहे.